Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
कवठे महांकाळ येथे अनैतिक संबंधांच्या संशयावरून एकावर चाकू हल्ला. सांगलीच्या कवठे महांकाळ शहरानजीक एका तरुणावर अनैतिक संबंधांच्या संशयावरून चाकू हल्ला करण्यात आला. ज्योतिराव मोहन जाधव, वयवर्ष चाळीस, राहणार बनेवाडी, तालुका कवठे महांकाळ असे हल्ला झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. तर राजेश शंकर शिंदे या त्याच गावच्या व्यक्तीने धारदार चाकूने डोक्यात वार केलेल्या संशयिताचे नाव आहे ज्योतिराव जाधव. हा आपला मित्र ब्रिजेश शिंदे यासोबत घेऊन कवठे महांकाळ येथून देशिंग गावाकडे जात होता. त्याचवेळी संशयित शिंदे यांनी मोटरसायकल क्रमांक एम एच दहा शून्य एक शून्य दोन या गाडीवरून पाठीमागून येऊन आपल्या पत्नीशी अनैतिक संबंध असल्याच्या संशयावरून जाधव यांच्या मानेवर व डोक्यावर चाकूने हल्ला करून गंभीर जखमी केले असल्याची फिर्याद जाधव यांनी कवठे महांकाळ पोलिसात दिली असून पोलीस निरीक्षक ज्योतिराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार चव्हाण अधिक तपास करीत आहेत.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.